हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि हा नाश्ता ना असा एकदम सगळ्याला आवडणारा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की हा नाश्ता सगळेजण बनवतात, कदाचित एखादं कोणी बनवत नसेल आणि जर ते बनवत नसतील त्यांना सुद्धा इच्छा असेल बनवायची तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. तर चला झटपट आपण नाश्त्याची रेसिपी बघूया, कोणती आहे काय नाही ते सगळं तुम्हाला सांगते आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय आमच्या इथलं मस्तपैकी असं वातावरण आहे ते तुम्हाला दाखवते एकदा. तर शेतामध्ये 10 ते 15 दिवसापूर्वी पेरणी झाली आणि मस्तपैकी आता उगवून सुद्धा आलं आहे. आता कुळपणी का डोबणी काहीतरी असं असतंय, ते मला माहीत नाही त्याला नेमकं काय म्हणतात, तर ते चालू आहे. आता बघू शकता बैल वगैरे दिसतात, पक्ष्यांचा मस्त असा किलबिलाट चालू आहे, सगळा इकडून तिकडून आवाज येतो आणि अधूनमधून पक्षीसुद्धा तुम्हाला उडलेले दिसत असतील. तर असं मस्तपैकी असं वातावरण आहे. तर असं छानसं वातावरण बघण्यासाठी आम्हाला कुठं दुसरीकडे जायची गरज नाही. दारातून म्हणा, दारातून नाही, खिडकीतून गॅलरीमधून असं उभं राहिलं की मस्तपैकी असं वातावरण दिसतं. तर ह्या डोंगर वगैरे सगळं काही दिसतं. पाणी असलं म्हणजे पाऊस जर चालू असला ना तर आणखीन हे सगळं सुंदर वातावरण डबल दिसतं, का तर त्या डोंगरावरून तिकडून धबधबे वगैरे चालू होतात आणि ते बघायला सुद्धा खरंच खूप भारी वाटतंय. तर कधी धबधबे चालू झाले ना तरीसुद्धा मला मी दाखवेन कधीतरी. तर चला आता पटकन आपण नाश्ता बनवूया. तर चला सगळ्यांना आवडणारा नाश्ता बनवूया आपण. तर हे नाश्ता बनवण्यासाठी थोडीफार काही तयारी आपल्याला रात्रीच करावं लागते, ते म्हणजे की डाळ आणि तांदूळ रात्री भिजत ठेवावं लागतात, किंवा रात्री जरी नाही भिजत ठेवले तर आपल्याला 2-4 तास का होईना पण आधी भिजत ठेवावं लागतात. तर ही उडदाची डाळ आणि तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवले होते. तर तुम्हाला अंदाज सांगते की मी हे कशा पद्धतीने घेते, जेणेकरून मी माझे जे मेंदूवडे आहेत ते एकदम खुसखुशीत आणि वरतून एकदम असे क्रिस्पी होतात आणि आतमध्ये एकदम खुसखुशीत होतात आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतात. तर मी तुम्हाला एक अंदाज सांगते. तर समजा की मी 4 ग्लास जर उडदाची डाळ घेतली तर त्याच्यामध्ये मी 1 ग्लास तांदूळ टाकते आणि हे व्यवस्थित स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजाय ठेवते. आता बराबर रात्रभर मी भिजत ठेवले आणि आता स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून आता आपल्याला जसं थोडंसं नॉर्मल पाण्याचं टाकून टाकून ह्याला व्यवस्थित एकदम असं बारीक वाटायचं आहे. तर चला मग मस्तपैकी वाटून घेते. तर ग्लासानेच नाही तर तुम्ही वाटीने मोजू शकता, प्लेटाने मोजू शकता. जसं की समजा 4 वाट्या जर तुम्ही डाळ घेतली तर तुम्हाला 1 वाटी तांदूळ घ्यायचा आहे, अशा मापाने तुम्ही घेऊ शकताय. किंवा तुम्ही जर 1 किलो जर डाळ आणली तर तुम्हाला त्याच्यामध्ये पाव किलो तांदूळ टाकायचे आहेत. स्वच्छ धुवून भिजल्यानंतर ह्याचे मेंदूवडे खाऊन बघचाल तर खरंच खूप छान लागणार आहेत. तर इथं स्वप्नीलला थोडंसं लसूण सोलायला लावला, मला लसूण सोल, जेणेकरून अद्रक लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट मी वाटून ठेवते ती संपलेली आहे, तर ती वाटण्यासाठी त्याला थोडंसं लसूण सोलायला लावलं आहे आणि थोडंसं फोडणीला सुद्धा घेतलं आहे. आता इथं मस्तपैकी मला सांबर बनवायचं आहे. तर चला एकदम टेस्टी असं सांबर तुम्हाला कमी सामानामध्ये चांगलं सांबर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर माझ्याकडे ज्या काही वस्तू होत्या ते मी टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि आता सांबर बनवणार आहे. तर जवळून दाखवते काय काय टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला.
तर सगळ्यात पहिलं म्हणजे मी ह्याच्यामध्ये तुरीची डाळ घेतली. माझ्या मम्मीने घरी बनवलेली साल्टाची आहे जराशी, म्हणजे सगळी नाही पूर्ण, तर थोडीफार साल्टाची सुद्धा ह्याच्यामध्ये डाळ आहे एक एक. तर ती डाळ घेतली तुरीची. त्यामध्ये एक मोठं बटाटा टाकले, 3 वांगे टाकले, 2 कांदे टाकले, 2 टमाटे टाकले, थोडीशी चिंच टाकलेली आहे. चिंचाने सुद्धा सांबार खूप छान मस्त आंबट लागतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त चिंच करू शकता. तुम्ही 4 ते 5 म्हणा पीस त्याच्यामध्ये टाकलेले आहे चिंचाचे. आणि थोडीशी चटणी टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे. एवढं सगळं टाकले. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये दुधी भोपळा म्हणा, काशीफळ भोपळा म्हणा किंवा शेवग्याची शेंग म्हणा किंवा इतर कोणत्या भाज्या जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकताय. बीटसुद्धा मी कधी कधी टाकते सांबारमध्ये, तर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीट टाकू शकता. पण सांबारचा कलर ही एकदम असा लाल गुलाबी होता असा. तर मस्तपैकी सगळं मॅश करून घेतलेलं आहे. आणि जे चटणी मसाला सगळं टाकलेला आहे ना, ती आपल्याला फोडणीला सुद्धा टाकायचं आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकताय. तर इथं सांबार बनवायला सुरुवात केली. पातेले ठेवले गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकली. तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर टाकू शकताय. मोहरी थोडीशी तडकली, नंतर लसूण टाकलं कापल्याला बारीक, आणि नंतर लसूण लाल झाल्यावर थोडासा कढीपत्ता टाकलाय, लाल मिरच्या टाकल्या 2 तुकडे करून. आता थोडेसे मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा चटणी. का चटणी तिखट नाही त्यासाठी 1 चमचा मी तिकडे पण टाकली, 1 चमचा अर्धा चमचा ह्याच्यासुद्धा टाकलेले आहे. तर बऱ्याच जणाला असं वाटून की खूप तिखट बनवत आहे, तर नाही, तिखट चटणी नाही आहे. आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आता बरेच जण ह्याच्यामध्ये उडदाची डाळ म्हणा, चण्याची डाळ म्हणा, ही सुद्धा फोडणीला टाकतात. जर तुम्हाला टाकायला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आम्ही टाकत नाही आहे. तर हे सगळं एकदम कमी गॅसवरती हा मसाला थोडासा हे करून घ्यायचा आहे, फोडणीला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मसाला करपवायचा नाही. आणि नंतर मग मॅश केलेली आपली जी डाळ आहे ते टाकायची आहे. आणखीन एक सांगते ते म्हणजे की बरेच जण तुरीची डाळ खात नाही, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात मसूरची किंवा मुगाची डाळसुद्धा वापरू शकता किंवा इतर कोणती डाळ वापरायची असेल तर वापरू शकता. पण आमच्या तुरीची डाळ आवडते त्यासाठी मी तुरीची डाळ टाकलेली आहे. ठीक आहे. तर बघू शकता मस्तपैकी असा तडका टाकायचा आहे डाळीला, आपल्या सांबरला. आणि नंतर जेवढं पाहिजे तेवढं ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. नंतर ह्याच्यामध्ये सांबर मसाला टाकायचा वरतून. तर हे 10 रुपयाचं पॅकेट आहे, त्यातलं मी अर्धं पहिलं वापरले, आता अर्धं टाकते. आणि मस्तपैकी इतकं छान असं सांबार लागणार आहे, एकदम कमी भाज्यामध्ये, कमी सामानामध्ये, एकदम चविष्ट, जसं की ठेल्यावर म्हणा किंवा हॉटेलमध्ये जसं सांबार भेटते ना तसं लागणार आहे. आता शिवाय तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही की खरंच खूप चविष्ट हे सांबार लागतं. आणि वरतून मस्तपैकी हिरवीगार मूठ भरून कोथिंबीर टाकायची आहे. चांगलं उकळू द्यायचं सांबार. तर साईडला आपण सांबार उकळू देऊ आणि एका साईडला आपण मस्तपैकी मेंदूवडे बनवूया. ती पण आपल्याला मेंदूवडे बनवण्यासाठी मशीन वगैरे काही लागणार नाही. बरेच जण ती साच्याने वगैरे मेंदूवडे बनवतात, तर तशी काही गरज लागणार नाही. मस्तपैकी झटपट आपण हाताने मेंदूवडे बनवणार आहोत. एकदम मस्त असं बारीक पीठ वाटून घेतलं आहे. आणि काय होतं ना, जास्त पीठ पातळ असलं ना मेंदूवड्याचं तर त्याचे मेंदूवडे व्यवस्थित होत नाहीत. पण आता बघू शकता माझं पीठ थोडंसं नॉर्मल पातळच आहे का तर वाटताना ह्याच्यात माझ्याकडून थोडंसं जरा जास्तच पाणी पडलं.
तरीसुद्धा मेंदूवडे खूप छान मस्त होणार आहेत. आणि काय होतं ना, मेंदूवड्याचे पीठ कधी पण पातळ म्हणा किंवा घट्ट असो, आपल्या बनवताना हाताला चिटकतंच ते. तर हाताला नाही चिटकावं त्यासाठी एका साईडला पाणीसुद्धा घ्यायचं, पाण्यात हात बुडवायचा आणि मेंदूवडे लगी पटापट बनतात पण. आणि पीठ हाताला जास्त चिटकतसुद्धा नाही, नॉर्मल थोडंसं चिटकतं, जास्त चिटकत नाही. आणि पातळ जरी पीठ झालं ना तरीसुद्धा तुम्हाला मेंदूवडे करायला कधीही अडचण येणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने मेंदूवडे करू शकताय. शिवाय साचा वगैरे त्याला काही गरज नाही घ्यायची किंवा त्यांनी बनवायचं कशासाठी, कधीतरी असावं आपल्याकडे म्हणून माणूस कधीतरी घेऊन ठेवतं. पण काय होतं, त्याच्यामध्ये पीठ टाका, त्याच्यामध्ये अटकणार, पुन्हा ते काढायचं, पुन्हा ते डबल डबल सगळं हे करायचं, धुवा, हे सगळं जास्त कुटाण्यापेक्षा आपलं हे मेंदूवडे एकदम झटपट आणि मस्त होतात. शिवाय खायलासुद्धा चांगले लागतात. आता खायला दोन्ही पण चांगलेच लागतात, फक्त आकाराची बात आहे, थोडासा आकार वाकडा तिकडा होत असेल, पण असे मेंदूवडेसुद्धा झटपट होतात, मस्त होतात आणि झंझट राहत नाही जास्त. आणि चवीला मस्त लागण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकलेला आहे हातावरती चोळून, एक चमचाभर टाकला आहे समजा ओवा ह्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकले आणि 2 चिमट खायचा सोडा टाकलेला आहे. शिवाय बरेच जण ह्याच्यामध्ये तीळसुद्धा टाकतात, तर तुम्हाला तीळ टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नव्हते तीळ, आता मी टाकलेले नाहीत, पण मी ओवाच टाकते कधीतरी, तर ओवा टाकलेला आहे. ओव्याने सुद्धा मेंदूवड्याची चव खरंच खूप छान लागते, तर तुम्ही कधी टाकत नसेल तर एकदा टाकून बघा. तर बघू शकता मस्तपैकी असं दोन्ही साईडनं आपले मेंदूवडे फ्राय झालेले आहेत. तर साईडला काढले तर तुम्हाला मी जवळूनसुद्धा दाखवते, पण त्याच्या आधी तेल गरम होईल जास्त, त्यासाठी पहिले मेंदूवडे टाकते आणि नंतर मग तुम्हाला जवळून दाखवते. तर असे मेंदूवडे तुम्हाला सुद्धा बनवायचे आहेत, जेणेकरून झटपट पण होतात, जास्त कुटाणा राहत नाही आणि खायला सगळेजण आवडीनं खातात. तर बघू शकता किती मस्त असे आपले मेंदूवडे तयार झाल्यात. आकाराने थोडेसे गोल आलेले नाही तरीसुद्धा मस्त असे मेंदूवडे तयार झाल्यात. एकदम वरतून कडक आहेत, मध्ये एकदम खुसखुशीत आहेत. एक तोडून सुद्धा दाखवते. तर असे मस्तपैकी मेंदूवडे तयार झालेत आणि गरमागरम सांबर चटणी म्हणा मेंदूवड्यासोबत तुम्ही खाऊ शकताय. तर मी इथं सांबरच बनवलेली, चटणी बनवलेली नाही. तर आता मस्तपैकी प्लेट करते आणि स्वप्नीलला खायला देते. का तर सचिन आणि स्नेहा बाहेर गेलेत, तर बाहेर म्हणजे सचिन स्नेहाला आणायला गेलेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा व्हिडिओ रविवारचा आहे, त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं मेंदूवडे मी नाश्त्याला बनवले होते. तर हा रविवारचा सकाळचा नाश्त्याचा व्हिडिओ आहे. तर मस्तपैकी तर प्लेट बनवली, स्वप्नीलला खायला देते आणि तुम्हीसुद्धा असं सांबर आणि मेंदूवडे बनवा. तर मी पण बनवते, खाते आणि ते दोघं जण आल्यानंतर त्यांना मस्तपैकी गरमागरम मेंदूवडे बनवून देते. आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका.